शहर पाणी पुरवठ्यासाठी टाकण्यात येत असलेली नऊशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी येत्या पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण होणार आहे. मात्र कंपनीकडून वेळेत पंपच उपलब्ध होण्यास अडचण येत आहे. त्यामुळे दोन दिवस आड पाणी पुरवठ्याची फेब्रुवारीची डेडलाईन हुकण्याची दाट शक्यता आहे. परंतु असे असले तरी हे काम तातडीने पूर्ण करून चौदा फेब्रुवारीपासून दोन दिवस आड पाणी पुरवठा सुरू करा, अन्यथा कामाचे बिल रोखले जाईल, असा इशारा स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये झालेल्या आढावा बैठकीमध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दिलाय. पाहूयात. यावेळी महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत, उपजिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे शहर अभियंता ए बी देशमुख, एम जे पीचे कार्यकारी अभियंता दीपक कोळी, महानगरपालिका पाणीपुरवठ्याचे कार्यकारी अभियंता के एम फालक, एम बी काझी यांच्यासह कंत्राटदार एजन्सीचे प्रतिनिधी उपस्थित होते. ही आढावा बैठक सुरू होताच सर्वप्रथम नवीन पाणी पुरवठा योजना आणि नऊशे मिलीमीटर व्यासाची पाणी योजना यावर चर्चा करण्यात आली. एम जे पीचे कार्यकारी अभियंता कोळी यांनी नऊशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीचे काम येत्या पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण होईल असे सांगितले. तसेच किर्लोस्कर कंपनीला पंपांची ऑर्डर देण्यात आलेली आहे, मात्र त्यांच्याकडून पंप मिळण्यास उशीर होणार आहे. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये ही जलवाहिनी कार्यान्वित करण्यास अडचण येत असल्याचंही सांगण्यात आलं. एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून प्रशासक जी श्रीकांत हे संतापले. या जलवाहिनीचं काम तीस डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार होतं, आता पंधरा जानेवारी कसं झालं? हे काम कुठल्याही परिस्थितीमध्ये एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करा. तुमच्याकडे पाच दिवस शिल्लक आहेत. दिवस रात्र काम सुरू ठेवून जलवाहिनीचं काम पूर्ण करा. तसेच किर्लोस्कर कंपनीसोबत आपण बोलू आणि पंप तातडीने तयार करण्यास सांगू, असेही प्रशासक म्हणाले. दरम्यान पंप वेळेमध्ये उपलब्ध झाले तर चौदा फेब्रुवारीपासून शहराला दोन दिवस आड पाणी पुरवठा सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जाईल, असे एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.